सांगितलं, भाऊ, आम्हाला तुमचं काही नको आहे, फक्त तुम्ही तुमचा परिवार सुधरवा आणि तुमच्या आई, बहिणी, बायको यांना तुम्ही पाठिंबा द्या आणि हीच आमची रक्षाबंधन ओवाळणी असणार. आणि इथून पुढे तुम्ही सुधरून राहा आणि तुमचा परिवार सुधरावा, तुमच्या मुलाबाळांना शिक्षण द्या आणि खरंच.
लोकांना राखी बांधलेली आहे, काय त्यांच्याकडून ओवाळणी मागितली आहे?
आपल्या दारूबंदीबद्दलच आम्ही इथं आलेलो आहोत. आता कितीतरी भाऊ, महिलासुद्धा दारू पितात, कारण आपला भारत देश बोलतात, भारत देश सुधारला, पण ज्या वेळेस दारूबंदी होईल आणि आपली मुंबई बोलतात हरित मुंबई आहे, पण हरित मुंबई जेव्हा होईल आणि दारूबंदी जेव्हा होईल तेव्हा बोलायचं की आपली भारत देश सुधारला. आणि ठिकठिकाणी असे भाऊ, ताई सगळे दारू पिऊन थुकतात वगैरे, घाण करतात, हे आपल्यासारख्यांना सुद्धा बघायला म्हणजे घाण वाटते. आणि ज्यावेळेस बोलतो आपण की आपली आई आपल्याला जन्म देते, त्यावेळेस ज्यावेळेस त्या मुलाचा दारू पिऊन त्रास होतो त्यावेळेस ती आई अक्षरशः कंटाळून बोललेली असते की तुला जन्माला घातलं नसतं तर बरं झालं असतं, कारण दारू ही एवढी वाईट चीज आहे आणि ती बंद झाली पाहिजे. याच्यामुळं आज आम्ही राजू भाऊ नगराळे, आम्ही सगळ्या महिला, बाकीचे भाऊ आपले काँग्रेस पक्षातर्फे आणि सगळेच पक्षातर्फे आम्ही इथं आलो आहोत आणि दारूबंदी झाली पाहिजे. आणि एवढं जर झालं तर खरंच आपला भारत देश सुधारला असं समजणार. आणि हीच वर्गणी आता हे दारू पिणारे भाऊ अक्षरशः आमच्या पाया पडले, अक्षरशः डोळ्यातून आमचे अश्रू आले.
आपलं नाव?
सांगितलं, भाऊ, आम्हाला तुमचं काही नको आहे, फक्त तुम्ही तुमचा परिवार सुधरवा आणि तुमच्या आई, बहिणी, बायको यांना तुम्ही पाठिंबा द्या आणि हीच आमची रक्षाबंधन ओवाळणी असणार. आणि इथून पुढे तुम्ही सुधरून राहा आणि तुमचा परिवार सुधरावा, तुमच्या मुलाबाळांना शिक्षण द्या आणि खरंच अक्षरशः हे रक्षाबंधन असंच कायमस्वरूपी होऊ दे आणि सगळं यशस्वी होऊ दे, हीच माझी सगळ्यांना म्हणजे शिवाजी महाराजांच्या और गणपतीच्या चरणी प्रार्थना.
आपलं नाव ताई?
धन्यवाद. माझं नाव रंजना भाऊ रासकर.
या या या.